Dhananjay मुंडेंचा राजीनामा कधी घेणार, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांना विचारलाय. आता झालं असं की walmik karad यांच्याविषयीची एफ आय आर, त्यांच्यावर दाखल गुन्ह्यांची नोंद असलेली सगळी यादीच anjali damania यांनी आपल्या सोशल मीडियावर टाकली आहे आणि या सोशल मीडिया पोस्टच्या आधारेच त्यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीसांना काही सवाल उपस्थित केलेत. ते म्हणजे, या walmik karadला शासकीय अंगरक्षक होता, कोणामुळे दिला गेला हा अंगरक्षक? अशा माणसांची सुरक्षा आमच्या कराच्या पैशातून होणार? हा माणूस मुख्यमंत्री लाडकी योजनेचा अध्यक्ष, कोणी केला यांना अध्यक्ष? धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने ना? मग कधी राजीनामा घेणार त्यांचा? असे अनेक गंभीर एफ आय आर, पण कारवाई केली गेली नाही का, असा सवाल anjali damania यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून थेट फडणवीसांना विचारलाय. त्यामुळे फडणवीस आता या प्रकरणी काय भूमिका घेतात, काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी anjali damania यांनी घेतलेल्या भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.